आदरणीय सतीश व्यवहारे साहेब यांना विनंती, कृपया आपण उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं. सर्व पत्रकार मंडळी, उपस्थित सर्व HOD, Loha तालुका तहसीलचे तहसीलदार साहेब, माननीय उपविभागीय अधिकारी माननीय अरुणाजी संगेवार मॅडम यांचं सुद्धा स्वागत करण्यासाठी मी आमच्या यात्रा कमिटी सर्वांना विनंती आहे, कृपया आपण आसनस्थ व्हावं. सर्व उपस्थित पोलीस अधीक्षक नांदेड या आढावा बैठकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी करावं. स्वागत करायचं आहे. यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी होईल. मी टेंभुर्णे साहेबांना विनंती करतो, कृपया आपण तुबाकले साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं. त्या ठिकाणी स्वागत करावं. हे सुद्धा माननीय आमदार प्रतापराव, हे सुद्धा माननीय आमदार प्रतापरावजी पाटील करतील. आधीचे शहराध्यक्ष राम पाटील पवार हे खारे कोबरा, त्यांना विनंती आहे, कृपया आपण सत्कार स्वीकारण्यासाठी आपण समोर यावं. त्याचबरोबर अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड, पोलीस अधीक्षक साहेब यांचं या ठिकाणी स्वागत. मी यात्रा कमिटीच्या सचिव मॅडम यांना विनंती करतो, कृपया आपण मॅडमचं या ठिकाणी स्वागत करावं. माननीय अश्विनी जगताप.
विजय राठोड, अमोल पवार, विलासराव गोखंडे, शंकर जागीरदार, बाळू बाबर, परमेश्वर मुरकुटे, भाजपा.
बाळाकोळीच्या वतीने या ठिकाणी
सत्कार करायला एक.
असं आहे की माळेगावच्या खंडेरायाची यात्रा ही 400-450 वर्ष परंपरा असलेली यात्रा आहे. दक्षिण भारतामध्ये सगळ्यात मोठी यात्रा भरते आणि माझ्या माहितीप्रमाणे Maharashtra त जिल्हा परिषद अशा पद्धतीची ही यात्रा नांदेडमध्ये चालू होते. लाखोंच्या संख्येनं भाविक भक्त या ठिकाणी येतात. भाविक भक्तांची सोय झाली पाहिजे. विशेषतः शेतकरी आणि कष्टकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणावर असतो. पशुपालक मोठ्या प्रमाणावर यात्रेमध्ये येतात, कष्टकरी फार मोठ्या प्रमाणावर येतात. म्हणून पशुपालकाची व्यवस्था या ठिकाणी झाली पाहिजे. आपण बघितलं की ह्या यात्रेमध्ये गाढवांचा बाजार भरतो, घोड्यांचा बाजार भरतो, उंटांचा बाजार भरतो, अनेक प्रकारच्या सर्वच प्राण्यांचा बाजार ह्या माळेगावामध्ये भरतो. हौशाची, गौशाची, नवशाची यात्रा म्हणून ही यात्रा सगळीकडे प्रसिद्ध आहे. त्यामुळे येणाऱ्या यात्रेकरूची व्यवस्था झाली पाहिजे या प्रामुख्यानं प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत. जिल्हा परिषद आणि प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते आणि मला वाटतं की दरवर्षीपेक्षाही यावर्षी व्यवस्था आणखी चांगली होईल.
सारंगखेड्याचा जो विषय आहे, तिकडचे यात्रा संपल्यानंतर माळेगावला घोडे पाठवत नाहीत असं बऱ्याचशा तक्रारी आहेत.
नाही, मागच्या वेळेस तक्रारी होत्या, परंतु त्या भागाचे आमदार माजी मंत्री जयकुमार रावल यांना मी विनंती केली, त्यांचे बंधुराज त्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी मला वाटते की आमच्या विनंतीचाही सन्मान केलेला आहे. यावेळेस त्यांना बोलण्याची गरज पडली तर बोलू. पण कसं आहे की ज्यांना माळेगावमध्ये घोडा घेऊन जायचं आहे त्यांनी माळेगावमध्ये जावं, ज्याला सारंगखेडामध्ये थांबायचं आहे त्यांनी तिथं थांबावं, पण येणाऱ्या घोडे मालकाला कोणी थांबू नये अशा पद्धतीचा आग्रह निश्चितपणाने आहे.
विलासराव देशमुख यांच्या पूर्णकृती पुतळा इथे उभारणार होता, मागच्या वेळीची घोषणा होती. ते
पूर्णाकृती म्हणून आपण नाही सांगितलं की यथोचित सन्मान स्मारक त्यांचं केलं जाईल, परंतु मागच्या वेळेस करता आलं नाही, परंतु यावेळेस निश्चित विलासराव देशमुख साहेबांचं स्मारक उभा केलं जाईल.
साहेब, मुंबईमध्ये आपण सर्व नेत्यांशी भेटगाठ घेतलाय, काय पुढं मंत्रिपद?
असं आहे की मी जेव्हा निवडून गेलो तेव्हा पक्षाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय अजितदादांची भेट घेतली, Maharashtra चे नेते म्हणून फडणवीस साहेबांची भेट घेतली आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांची भेट घेतली. त्यामुळे तिन्ही नेत्यांची भेट घेतली, तिन्ही नेत्यांनी माझा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल सन्मान केला आणि ह्या तिन्ही नेत्यांची परत निवड झाली. क्रम जरी बदलला असले तर तिन्ही नेते ही त्रिमूर्ती सरकारमध्ये आहे आणि शेवटी निर्णय त्यांचा आहे की माझ्यापेक्षाही अनेक सिनियर लोक आहेत, तर त्याच्यामुळे अपेक्षा असणं गैर नाही आहे, परंतु निर्णय घेण्यात त्यांचं काम आहे.
साहेब, यात्रेसाठी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री येण्याची शक्यता वाटते का?
नक्की मला असं वाटतं की मी स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती केली आणि अजितदादांना विनंती केली, माझी आणि शिंदे साहेबांची भेट झाली नाही, पण ह्या दोघांनी मला सांगितलं की माळेगावच्या यात्रेला आम्ही नक्की येऊ आणि माझा परत प्रयत्न राहील की नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्यांना आठवण करून द्यायचं.
Okay, thank you.